2.5 ते 3 टना आसपास आपला माल निघलेला आहे आतापर्यंत.
म्हणजे आतापर्यंत पहिल्या 3 तोड्यात 2.5 ते 3 टनाच्या दरम्यान तुमचा माल निघलेला आहे आणि आता येणार आहे ती चौथा तोडा.
हां, पहिल्या 3 तोड्यात 3 टनापर्यंत निघलेला आपला. हां, आता उद्याचा तोडा आपला कसाही 1.25 टनापर्यंत जाईल.
बर.
आजचं खरेदी आहे 80 रुपये जागेवरती.
80 रुपये किलो.
हां, 80 रुपये किलो.
बरोबर.
हां,
आता वाढत जाईल का कमी होईल, काय मार्केटचा अंदाज?
हो, आता हे गुरुपौर्णिमा आलेली आहे, मार्केट अजून प्लस होत राहील.
बरोबर.
हां, आता हे ठरवा की तुम्ही सीझन कुठला करायचा.
बरं.
उन्हाळ्यात केलं तर तुम्हाला चांगला मार्केट राहील.
हम्म,
ह्या सीझनचं सांगू शकत नाही, लागवडीवरती डिपेंड असतं मार्केट.
हम्म.
आता माझ्या अनुभवानुसार तर तुम्हाला सांगतो, जून महिन्याच्या एंडपासून हळूहळू मार्केट कमी व्हायला चालू होतं.
हम्म. बरं बरं.
हां, परच्याला मग तुमचं ते सीझनला गणपती असेल, दसरा असेल, त्यात थोडं जंप होईल, परच्याला अजून खाली येईल.
तेवढंच 1-2 दिवस आठवडाभर राहतं.
हां, तेवढं, हां, तेवढं ते 2-4 दिवस तेवढं काय तेवढं मार्केट जंप आलेलं दिसणार तुम्हाला, परच्याला अजून खाली येणार.
हम्म.
पण जे तुम्ही हाफ सीझन करताय अशा अपेक्षा असते बाबा तुम्हाला एक चांगलं मार्केट मिळून जाईल.
हम्म.
हां, त्या आमच्या अनुभवानुसार तर त्या सीझनला मार्केट चांगलंच राहिलं आहे,
म्हणजे थोडक्यात झेंडूचा दराज म्हटलं तर शेअर मार्केट सारखं आहे म्हणायचं.
शेअर मार्केटसारखं आहे. हां, वरती जाईल.
गेलं तर एकदम वर जातं. हा.
आता गेल्या वर्षी आपण जागेवरती 100 रुपये किलो दिला झेंडू.
बरोबर.
हां, मग कधी असंही नाही की बाबा 100 रुपये दिला, 7 रुपये किलोने पण जागेवर झेंडू दिलेला आपण.
बरोबर.
हां, असं नाही ते सगळ्या बाजू सांगायला लागतात, मग 100 रुपये गेले म्हणून 100 रुपये म्हणून पण चालत नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
हां, आपण 7 रुपये किलोने पण जागेवर झेंडू दिला आणि 100 रुपये किलो पण.
100 रुपये. नमस्कार, मी संदीप बागल आपल्या सर्वांचं शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण मोहोळ तालुक्यातील दातपूर या गावामध्ये आलेलो आहे. तर पाठीमागे तुम्ही जो प्लॉट बघताय तो यावरून समजलं असेल की आपण कुठल्या विषयी माहिती घेण्यासाठी आलोय. तर एका युवा प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकऱ्याला भेट देण्यासाठी आलोय. याच्या मागचं कारण म्हणजे मागील 4 ते 5 वर्षापासून हा शेतकरी अशा बऱ्याच वाहनांच्या बऱ्याच व्हरायटीच्या लागवडी करत आहे मागील 4 ते 5 वर्षापासून. तर हा जो प्लॉट बघताय तुम्ही, आता ह्या प्लॉटचे 3 तोड झालेले आहेत आतापर्यंत. साधारण 2.5 ते 3 टनापर्यंत यांचे माल निघलेला आहे आणि आता उद्या जो तोडा होणार आहे तो चौथा तोडा होणार आहे. तर याबद्दलच आपण सविस्तर माहिती घेण्यासाठी इथं आलेलो आहे की कशा प्रकारे ह्यांचं नियोजन असतं. प्रत्येक वर्षी ह्यांचे काही ना काही म्हणजे प्रत्येक कुठल्या ना कुठल्या वाहनाची ह्यांची लागवड चालू असते. तर तेच आपण वाहनाबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. यामध्ये आपण कुठल्याही कंपनीचे ॲडव्हर्टायझिंग वगैरे करत नाही शेतकरी मित्रांनो. तर हा मागील 4 ते 5 वर्षाचा शेतकऱ्याचा जो अनुभव आहे तो अनुभव आपण माहिती जाणून घेण्यासाठी या शेतकऱ्याकडे भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर पाठीमागे पाहू शकता की एकराचा प्लॉट आहे, एकदम अतिशय उत्तम प्रकारे ह्याने हा प्लॉट आणलेला आहे. तर एकंदरीत कशा प्रकारे ह्यांचं नियोजन असतं, वर्षभराचं लागवडीचं नियोजन असेल, याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया त्यांना आणि त्यांच्याशी चर्चा करूया.
सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवर. तर तुमचा परिचय करून द्या.
धन्यवाद. नमस्कार, माझं नाव अजय शिवाजी थिटे. आपलं गाव आहे दादपूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तर मागील किती वर्षापासून तुम्ही फुल शेतीमध्ये आहात?
आपण झेंडूमध्ये 4 वर्ष झालं आणि शेवंतीमध्ये 5 वर्ष झाले.
बरं, म्हणजे प्रत्येक वर्षी तुमचे असतं, प्रत्येक वर्षी प्लॉट कसे?
हां, हो हो, प्रत्येक वर्षी आपला प्लॉट असतो.
बरोबर.
हां
मग आता तुम्ही म्हणता मागील 4 वर्षापासून करत आलेला आहे, तर मग शेवंती आणि झेंडू यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
हां. कसं आहे, शेवंती रेटला जास्त जाते आणि शेवंती कसं आहे, आपण पूर्णपणे ऑड सीझन करतो, त्यामुळे याच्यापेक्षा मार्केट बी जास्त राहतं आणि याच्यापेक्षा हां खर्च आहे थोडा, पण उत्पादन पण तसंच होतं त्याचं.
बरं. थोडं खर्चिक वगैरे. बरं बरं.
हां, शेवंती जास्त दिवस चालते झेंडूपेक्षा.
म्हणजे जास्त दिवस कालावधी कुठल्या जातो? बरं बरं.
हां
आणि आता आता जो प्लॉट आहे तुमचा तो आता किती प्लॉट आहे सध्याला?
हां हां, आता सध्या 1 एकरचा प्लॉट आहे.
1 एकराचा प्लॉट.
हां, 1 एकरचा. अगोदर 4 एकर होता, ते अंबर व्हरायटी होते, ते संपलंय. त्याच्यानंतर हे लागण केलं होतं. आता हे अष्टगंधा प्लस आहे व्हरायटी, हे आता चालू झालेलं आहे.
बरं.
एक 3 तोडे झाले त्याचे, आता उद्याच होणार चौथा आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण कुठल्याही कंपनीज इथं काय आपण प्रमोशन वगैरे करत नाही, पण एक मागील 4 वर्षापासून हे फुल शेती करत आहेत आणि शेतकऱ्यांना आपल्या नवनवीन पिकाविषयी आपण माहिती देत असतो. पण आता जो हा व्हिडिओ आहे तो कुठल्याही पद्धतीचं प्रमोशन वगैरे कुठल्याही कंपनीचे आपण ॲडव्हर्टायझिंग वगैरे करत नाहीये. तर आता हे कुठली कंपनी आहे, व्हरायटी कुठल्या म्हणला हे?
ही व्हरायटी आपली अष्टगंधा प्लस आहे. हां, अष्टगंधा प्लस.
अष्टगंधा प्लस. तर हे काय वैशिष्ट्य काय साधारण याचं म्हणजे?
हा व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे ही उत्पादन अधिक प्रमाणात होते याचं, लवकर चालू होते आणि म्हणजे ॲव्हरेज जे म्हणतो आपण ते जास्त प्रमाणात निघत आहे, माल जास्त प्रमाणात तुटतो आहे, साईजला वगैरे मोठा आहे फुले.
बर बर. साधारण तुम्ही बरोबर.
हां
आता साधारण तुम्ही हा 1 एकर प्लॉट आहे म्हटलं होता, तर एका एकरात किती रोपं बसले साधारण?
हां, आपण आता हे 6 म्हणजे 2 ओळीतलं अंतर 6 फूट ठेवलंय आणि 2 रोपातलं अंतर 1.25 फूट ठेवलंय.
बर.
अशा हिशोबात आपले 6000 रोपं बसतात.
ओळीतील 6 फूट ठेवले,
हां, ओळीतील 2 6 आणि 2 रोपामधील 1.25 फूट, 1.25 फूट ड्रिपरला आपण रोप लावलेला आहे.
2 1.25 फूट सॉरी. बरोबर. मी ह्याला काय म्हणजे मल्चिंग वगैरे काय केलं होतं सुरुवात?
हां, नाही, झेंडू आपण मल्चिंगवर कधी करतच नाही, कारण की मल्चिंगवरच्या झेंडूला कसं होतं, बेड आपण बेड सोडतो त्यासाठी हाईटवरती झेंडू लागतो.
बर.
आणि मग असं ह्या म्हणजे आताच्या स्थितीला म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहेत आपले, ह्यात कसं वाऱ्याचं वगैरे प्रमाण अधिक राहतं, मग त्यात ते झेंडू असा भरात आला, पाऊस वगैरे थोडासा झाला तर ते झाड असं पडायला बघतं.
बर.
त्यामुळे आपण मल्चिंगवर झेंडू कधी करतच नाही, सरी सोडून सरीतच झेंडू लावून करतो आपण.
बरोबर बरोबर.
हां,
तर आता ह्याच्यासाठी तुम्ही जमिनीची निवड कशा प्रकारे केली त्याची सांगाल का मला?
आणि जमिनीची निवड, जमीन तुम्ही कोणत्याही प्रकारची यासाठी निवडू शकता, फक्त पाण्याचा निचरा व्हावा.
बर बर
पाण्याचा निचरा होत असेल तर तुम्ही कुठलीही जमीन निवडू शकता यासाठी.
बर.
हां
आणि ह्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही आता हे बोध केलेले आहेत तर त्यामध्ये काय खत वगैरे म्हणजे सुरुवातीला टाकलं होतं?
हां हां हां, आपण हे बोध नंतर बनवलेले आहेत.
बरं बरं.
अगोदर आपण सरी सोडलेली होती, सरी सोडून त्यामध्ये रोपाची लागण केली. ज्यानंतर म्हणजे लागणीनंतर एक 15 दिवसानंतर रोपाची वाढ आपल्याला चांगल्या पद्धतीने दिसली की आपण यामध्ये बेसल डोस देतो आणि ते सरी पूर्णपणे बुजवून जमीन लेवल करून घेतो.
बर. बेसल डोस मध्ये काय वापरलं?
आपण यामध्ये कॉम्बिकिट असेल, 1846 असेल, थोडा आपण त्यात युरिया पण मिक्स केला होता.
हं, हं. बरं.
कॉम्बिकिटमध्ये मग काय बाकी सगळे सूक्ष्म द्रव्य तर येतातच.
हं, हं, हं.
ते कॉम्बिकिट एकरी एक देतो आणि 1846 एकरी 2 पोती, युरिया 1 पोतं, असं करून आपण बेसल दिलेलं आहे.
हं.
यामध्ये आपण सल्फर पण टाकलेलं आहे, सिलिकॉन टाकलेलं आहे.
हं, हं. हं, हं. तर ह्याचा एक सुरुवातीचा जो काळ असतो त्यामध्ये ह्याला काय म्हणजे काय काय याला लिक्विड वगैरे किंवा जसं की आपण ह्युमिक जे म्हणतो तर ते काय असं सोडलं होतं का ह्याला?
हां हां, ह्युमिक. हो, म्हणजे आपण ज्यावेळेस रोपाची लागण केलेली आहे त्यानंतर दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण याला खालून ह्युमिक आणि 19 दिलेला आहे पहिल्यांदा.
हं. बरं.
त्यानंतर मग जशी वाढ चालू तसं 12-61, कळी स्टेजला आले की 13-40-13 मायक्रोन्यूट्रंट हे आपण दिलेलं आहे.
हं. हं, हं. तर बरेच शेतकरी काय करतात की सुरुवातीला झाडाची वाढ व्हावं म्हणून ती कळी जास्त लागते ना, ती कळी तोडतात.
हो हो हो.
तसं काय काय प्रकार आहे नेमका, ते तोडले होते तुम्ही?
नाही, पहिल्यांदा आपण कळी तोडली तर झाडाची ग्रोथ वगैरे चांगली होऊ शकते त्यानं.
बरोबर.
हां, बरेच शेतकरी करतात, केलेलं ते चांगलंच आहे.
म्हणजे
म्हणजे थोडक्यात आपण जेटा कळी जे म्हणतो ते मारले तर फायद्याचं राहतं.
हं, हं. म्हणजे झाडाची वाढ होते बरोबर.
वाढ, हा वाढ व्यवस्थित होते.
आता साधारण किती तोड झाले तुमच्या प्लॉटचे?
या प्लॉटचे 3 तोडे झालेले आहेत आपले.
बरं.
हां,
आणि किती माल निघलेला आहे आतापर्यंत सर?
आत्तापर्यंत आपण 1 टनापर्यंत तोडलेला आहे एका वेळेस.
One time.
हां, वन टाइम 1 टनापर्यंत तोडलेला आहे. म्हणजे आता इथून पुढं माल वाढत जाईल आणखी आपला.
बरोबर.
हां, सुरुवातीच्या वेळेत काळात थोडं कमी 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 नंतर वाढत जातं.
वाढत जात.
हा, पहिल्या 2-3 तोड्याला थोडं कमीच निघतो माल.
बरं.
हां.
आता ही जी व्हरायटी आहे, ह्या व्हरायटी ह्याच्या आधी लागवड केली होती का तुम्ही?
हो, आपला गेल्या वर्षी 2 एकराचा प्लॉट होता या व्हरायटीचा. हां, ह्याच व्हरायटीचा होता.
ह्याच व्हरायटीचा? बरं, मग त्याच्या आधी दुसरी कुठली व्हरायटी वगैरे?
आपण याच्या अगोदर आंबर केलेला आहे, ड्रीम येलो केलेला आहे.
हं, हं.
परच्याला आंबरचीच केशर म्हणून एक येते, ते पण लाल केलेलं आहे. गेल्या वर्षी या ठिकाणी ते केशरच होतं.
बरोबर.
हां, आणि अष्टगंधा हे जे आहे ते आपलं खालती होतं.
बरं, आता जो तोडा होणार आहे तो कितवा तोडा आहे आता?
हा उद्याचा चौथा तोडा आहे.
चौथा तोडा आहे. मग पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या तोड्याला किती माल निघलेला आहे?
हा, चौथा तोडा. 2.5 ते 3 टना आसपास आपला माल निघलेला आहे आतापर्यंत.
म्हणजे आतापर्यंत पहिल्या 3 तोड्यात 2.5 ते 3 टनाच्या दरम्यान तुमचा माल निघलेला आहे आणि आता येणार आहे ती चौथा तोडा.
हां, पहिल्या 3 तोड्यात 3 टनापर्यंत निघलेला आपला. हां, आता उद्याचा तोडा आपला कसाही 1.25 टनापर्यंत जाईल.
बरं.
हां,
मग मार्केटिंग वगैरे कसं असतं, कुठं करता याचं?
त्याचं मार्केटिंग आपण झेंडूला कसं आहे, आपण जास्त करून जागेवरच माल देतो, जागेवरच खरेदी देतो.
बरं.
आपण मार्केटला वगैरे झेंडू पाठवतच नाही.
हं.
आणि जरी पाठवला समजा तरी आपण दादर असेल, सोलापूर असेल किंवा आपले म्हणजे बाहेरच्या व्यापाऱ्यांसोबत बरेच संबंध चांगले आहेत.
हं, हं. बरं.
सुरत मार्केट पण जात आहे.
हं, हं, हं. जागेवर विक्री करता म्हणजे व्यापारी डायरेक्ट तुमच्या शेतावर येऊन खरेदी करतात का?
हो, जागेला व्यापारी येऊन खरेदी करतात.
बरं.
हां, म्हणजे कसं तेच आपले संबंध चांगले आहेत व्यापाऱ्यासोबत.
हं, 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 हं.
4-5 वर्षापासून आपण त्यांच्यासोबत कायम आहे.
हो.
ते आपलं म्हणजे ते जागेवर वगैरे काय नाही, आपलं फोनवरच कॉन्टॅक्ट होतं.
हं, हं. हं, हं.
फोटो व्हिडिओ पाठवून आपण व्यवहार आपला डन होऊन जातो त्यात.
बरोबर. साधारण आता लेबर किती लागते याला? आता तुमचं 1 एकर आहे म्हणल्यानंतर दिवसाला?
आता कसं आहे, आमच्या आता ज्या त्या भागातल्या लेबरवर डिपेंड आहे काम करण्याची पद्धत, ज्या त्या लेबरचं टायमिंग.
हं, हं, हं. हां.
आता कसं होतं, आम्ही 1 टन माल तोडायला एक 6-7 जण आम्ही भरपूर झालो.
बरं.
हां,
दिवसभर का दुपारपर्यंत होऊन जातं?
दुपारपर्यंत.
बरोबर.
आमचं कसं असतं टायमिंग, 8ला लागलं तर 2 वाजेपर्यंत काम चालतं, तेवढा वेळात तेवढा माल तोडून होतो.
हं, हं. बरोबर. तर एक मगाशी प्रश्न राहून गेला माझा, की ह्याला पाण्याचं नियोजन कसं होतं नेमकं?
पाण्याचं नियोजन कसं याला अति पण नाही आणि कमी पण नाही, वापसा कंडिशन बघून पाणी देत राहणे.
बरं. बरोबर.
पण सुरुवातीच्या काळात म्हणजे उन्हाळ्यात वगैरे तुम्ही असाल तर पाणी थोडं जादा दिलेलं चांगलं.
बरं.
हां, म्हणजे थोडी म्हणजे ज्या ज्या पद्धतीत पाणी असेल त्या पद्धतीत तुमची वाढ दिसेल तुम्हाला.
हं, हं, हं.
हां
तर मग हे लागवड केल्यापासून किती दिवसात तुमचा प्लॉट चालू झाला?
हा, 45 दिवसात व्हरायटी चालू होते, 45-50 दिवसात पालवणी होती याची.
बरं, 45 ते 50 दिवसात चालू.
हां, 45 ते 50 दिवसात चालू होते.
आता इथून पुढे ह्याचा किती महिन्याचा कालावधी, किती महिना हा प्लॉट चालू शकतो?
आता कसं आहे, याचं पूर्णपणे पावसावरती डिपेंड पण आहे बरंच.
बरोबर आहे.
हां, जास्त पाऊस झाला, स्प्रे वगैरे नाही करता आले तर तो जास्त दिवस टिकणार पण नाही.
हं. बरं.
म्हणजे कसं पान पण कोरडं राहणं तेवढंच गरजेचं आहे. सतत जर पाणी राहिलं त्यावर तर ते टिकणारच नाही प्लॉट.
बरोबर. बरं. म्हणजे ह्याच्यावरती आळी आणि रोगराईचा काय प्रादुर्भाव असतो आता तुमच्या प्लॉटवर आहे काय?
हो, याच्यावरती आळी येते, पाऊस वगैरे असेल, रिमझिम असेल, पाऊस असेल सारखा कंटिन्यू तर करप्याचा पण त्रास होतो तुम्हाला.
बरोबर.
हा.
आता तुमच्या प्लॉटवर आता तर दिसत नाही काय, पण असं काय अनुभव आलाय का तुम्हाला?
हो, आता गेल्या वर्षी पाऊस जास्त होता, गेल्या वर्षी पाऊस लवकर आला आपल्याकडे.
हं, हं.
मग अशी कंडिशन झाली की पूर्ण प्लॉटला पाणी लागून गेलं.
हं, हं.
मग त्यावेळेस ज्या अपेक्षेप्रमाणे मी जेवढा दिवस प्लॉट चालायला पाहिजे तेवढा दिवस प्लॉट चालला नाही.
बरोबर.
म्हणजे ते निसर्गावर पण बरंचसं डिपेंड राहतं.
बरोबर आहे.
हां,
साहजिक आहे. मग ह्याला मग अळीसाठी काय औषध फवारता तुम्ही ह्याला?
आपण कसं आहे, आळीसाठी स्टेप बाय स्टेप आपण औषध मारतो. सुरुवातीच्या काळात साध्या साध्या औषधापासून, परत त्याला जसं जसं प्लॉट तुमचा वाढत जाईल तसं तसं आपण त्या त्या पद्धतीचे औषध देत जातो.
हं, हं. ओके. आणि करप्याला वगैरे काय?
करप्याला वगैरे काय आपण ॲमिस्टार टॉप असेल, कस्टोडी असेल, कॅब्रो टॉप असेल, कोनिका असेल, असे बरेचसे औषधं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत.
हं, हं.
आपल्या आपल्या अनुभवानुसार किंवा दुकानदाराच्या आपले त्यांच्या सल्ल्यानुसार, म्हणजे काय ना काय बरेच औषध नवीन येत राहतात.
हं, हं, हं. हे दुकानदाराच्या सल्ल्यानुसारच शक्यतो केले पाहिजे फवारणी.
हां, दुकानदारा सल्ल्यानुसार किंवा तुमचा वैयक्तिक अनुभव असेल, प्लॉटची स्टेज बघून.
आणि प्लॉटचं स्टेज. हं.
हां
हं, हं, हं. ओके. तर मग आता एक प्रश्न आला की मार्केटिंगचा तर विषय.
हां
तर मग ह्याचा दर जो असतो तो कुठल्या महिन्यात साधारण असतो?
हां. नाही, आता कसं आहे, दराचं यावर्षी पूर्णपणे गणित बिघडलेलं आहे.
बरं.
दिवाळीपासून जे मार्केट डाऊन आहे ते अद्याप डाऊन होतं. आता मार्केट ह्या महिन्यात थोडंफार मार्केट जम्प झालेलं आहे.
हं, हं, हं.
त्यामुळं मार्केटचं काही सांगू शकत नाही, कधी कुठला, ह्या कोणाच्या हातात नाही.
दराचं काय कोणाच्या हातातच नाही. हं.
कुठल्या भाग म्हणजे कुठल्या भागात कधी लागण होते जास्त, कधी होत नाही.
हं, हं.
आणि असं नाही की बाबा आपल्या भागात लागण कमी झाली म्हणून मार्केट चांगलं मिळेल, कारण की मार्केटला कुठून पण माल येतो.
बरोबर. बरोबर.
तुम्ही दादर मार्केट घेतलं तर बेंगलोर साईड वगैरे भरपूर माल येतो. मग तिकडचा माल आला तर कुठल्याही मार्केटला आवक जास्त झाली तर रेट पडणारच आहे.
बरोबर आहे.
हां, शेवटी ते आवकवर डिपेंड राहतं मार्केटचं.
हं. हं, हं. झेंडू लागवड करताना या लागवडीचा योग्य हंगाम कोणता आहे?
तर कसं आहे, एक सीझन आहे, एक हाफ सीझन आहे.
बरं.
तुम्ही हाफ सीझनला म्हणलं तर मार्च एप्रिल लागण करू शकता. म्हणजे तुम्ही मार्च एप्रिलला जर लागण केली, 1 एप्रिलला जर तुम्ही लागण केली तर त्यावेळेस कसं दिवस मोठा असतो, त्यामुळे तुमच्या झाडाची वाढ वगैरे एकदम चांगल्या प्रकारे होईल, तुमचा प्लॉट एकदम डेव्हलप होईल, माल त्या पट्टीत तुटेल तुम्हाला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि आंबर वगैरे हे व्हरायटी लावणार असेल तर एप्रिलला लावलेले चांगलं होईल तुम्हाला.
बर.
अगोदर लावलं तर कसं होतं, त्या व्हरायटीची तेवढी ग्रोथ होत नाही जेवढी व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म,
तुम्ही 1 एप्रिलचा प्लॉट करून बघा आणि जानेवारीला प्लॉट करून बघा, तुम्हाला 1 एप्रिलचा प्लॉट चांगला डेव्हलप झालेला दिसेल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण की त्यावेळेस दिवस मोठा असतो, त्याची वाढ चांगली होते, गर्भधारणा चांगली होते, त्यामुळे प्लॉट तेवढा पट्टीत डेव्हलप होतो.
हम्म. हम्म.
त्यामुळं हाफ सीझन करणार असेल तर एप्रिल, मार्च, मार्च एंड किंवा एप्रिलचा पहिला आठवडा लागणीसाठी योग्य राहील.
आणि आणि हाफ सीझन मध्ये कुठल्या व्हरायटी चांगली वाटते तुमच्या अनुभवात?
तर कसं आहे, हाफ सीझन वगैरे म्हणलं तर तुम्ही ही आंबर लावू शकता, ड्रीम येलो लावू शकता.
हम्म.
आणि शेवटी ज्या त्या शेतकऱ्याचं,
आता हे तुम्ही लागवड केलेली आहे ती पण हाफ सीझन मधला आहे का कसं आहे?
हा आता हे आपण आता हे सीझनला झालं म्हणायचं आपलं.
हाफ सीझनलाच.
हा नाही, सीझन चालू झाला आता इथून पुढे.
बरोबर. बरोबर बरोबर.
हा आपला जो अगोदरचा प्लॉट होता आंबरचा, तो आपण हाफ सीझनसाठी लावलेला होता पूर्ण.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
हा म्हणजे आंबरचं एक वैशिष्ट्य असं आहे की बाबा ते साईज लवकर तुटत नाही, म्हणजे लहान होत नाही साईज लवकर, जास्त तोडापर्यंत ते तुम्हाला चांगली साईज देत राहतं.
हम्म. हम्म. हे शेवटच्या तोड्यापर्यंत जरी म्हटलं तरी.
हां हां, चांगली साईज देत राहतं, ॲव्हरेजला चांगलं आहे ते. आणि आता सध्या मार्केटमध्ये जो तो व्यापारी आंबरच करतो.
बरोबर.
हां, म्हणजे व्यापाऱ्यांची पसंती जास्त आंबरला आता सध्या.
हम्म, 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 हम्म.
हां
आता तुम्ही ह्याची लागवड केली होती का कधी अंबरची?
हो, आपण आंबर 3 वर्षापासून लावतो.
बरं, आता आहे का काय कुठलं?
आता सध्या आपल्याकडे तिकडल्या कडाला तेवढे 1-2 लाईन आहेत बघा आंबरच्या.
बरं बरं.
हां, बाकी 4 एकराचा प्लॉट संपलेला आपला आंबरचा.
बरं, आता संपलेलं आहे का?
हां, आता संपलेला.
बरोबर. ते मग कशासाठी लोकल मार्केटला वगैरे?
हां, ते लोकल मार्केटला किंवा याच्यासोबत पण जातं ते.
बरं, त्याला काय रेट राहतो सध्याला? आता काय चालू आहे रेट त्याला?
आता दोन्हीचा रेट सेमच आहे. आता सध्या आजचं खरेदी आहे 80 रुपये जागेवरती.
किती आहे? हम्म. 80 रुपये किलो.
हां, 80 रुपये किलो.
बरोबर.
हां
आता वाढत जाईल का कमी होईल काय मार्केटचा अंदाज?
हो, आता हे गुरुपौर्णिमा आलेले आहे, मार्केट अजून प्लस होत राहील.
हम्म. बरोबर.
हां, उद्याचं मेन मार्केट आहे, उद्या 85-90 रुपये जाईल अशी अपेक्षा आहे.
आता हम्म. हम्म, हम्म.
हां
तर आता बरेच शेतकरी आता काय होतात की दर वाढला म्हणून लगेच लागवडी करायला चालू करतात.
हां, हे तर चुकतंय ना.
मग हम्म, हम्म, हम्म.
हां, तुम्ही अभ्यास करा की बाबा पहिल्यांदा हे ठरवा की तुम्ही सीझन कुठला करायचा.
बरं.
उन्हाळ्यात केलं तर तुम्हाला चांगला मार्केट राहील.
हम्म, हम्म.
ह्या सीझनचं सांगू शकत नाही, लागवडीवरती डिपेंड असतं मार्केट.
हम्म.
आता माझ्या अनुभवानुसार तर तुम्हाला सांगतो, जून महिन्याच्या एंडपासून हळूहळू मार्केट कमी व्हायला चालू होतं.
हम्म. बरं बरं.
हां, परच्याला मग तुमचं ते सीझनला गणपती असेल, दसरा असेल, त्यात थोडं जंप होईल, परच्याला अजून खाली येईल.
हम्म. तेवढंच एक दोन दिवस आठवडाभर राहतं.
हां, तेवढं ते 2-4 दिवस तेवढं काय तेवढं मार्केट जंप आलेलं दिसणार तुम्हाला, परच्याला अजून खाली येणार.
हम्म.
पण जे तुम्ही हाफ सीझन करताय अशा अपेक्षा असते बाबा तुम्हाला एक चांगलं मार्केट मिळून जाईल.
हम्म, हम्म.
हां, त्या आमच्या अनुभवानुसार तर त्या सीझनला मार्केट चांगलंच राहिलं.
म्हणजे थोडक्यात झेंडूचा दराज म्हटलं तर शेअर मार्केट सारखं आहे म्हणायचं.
शेअर मार्केट सारखं आहे. हा, वरती जाईल.
गेलं तर एकदम वर जातं. हा,
आता गेल्या वर्षी आपण जागेवरती 100 रुपये किलो दिला झेंडू.
बरोबर.
हा, मग कधी असंही नाही की बाबा 100 रुपये दिला, 7 रुपये किलोने पण जागेवर झेंडू दिलेला आपण.
बरोबर.
हा, असं नाही ते सगळ्या बाजू सांगायला लागतात, मग 100 रुपये गेले म्हणून 100 रुपये म्हणून पण चालत नाही.
हम्म हम्म. बरोबर आहे.
हा, आपण 7 रुपये किलोने पण जागेवर झेंडू दिला आणि 100 रुपये किलो पण दिला.
100. बरोबर.
हा, आणि शेवंती बघायला गेलं तर आपण जागेवरती 250 रुपये किलो दिलेले.
बरोबर.
हा, गेल्या वर्षी शेवंतीचा आपला प्लॉट संपलेला आहे, आपण सगळं ऑड सीझन करतो, त्यामुळं इथं सगळ्यासोबत आपण राहतच नाही मार्केटला ह्यावेळेस.
ते ह्या वर्षी काय शेवंतीची लागवड वगैरे? हम्म हम्म.
हा, आपला उद्या म्हणजे आपण जूनच्या एंडला आपण प्लॉट संपवलेला आहे शेवंतीचा.
बरोबर. संपते सगळं.
हा,
साधारण आता एकरी खर्च किती येतो ना, आतापर्यंत खर्च किती झालेला आहे तुमचा?
आता कसं आहे, तुम्ही कुठली व्हरायटी निवडता त्यावर बी रेट डिपेंड राहतो रोपाचा.
हम्म हम्म.
तर ही आपल्याला अष्टगंधा प्लस 3.5 रुपये रोप मिळालं आहे.
बरं.
हां, एक रोप 3.5 रुपयाने. मग आपलं रोपाचेच बाग 6,500 रोप म्हणलं तरी 22,500 2,750 रुपयेपर्यंत रोप जाते.
3.5. हम्म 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 हम्म
22,500 धरून चाला. बाकी मग बेसळ आहे.
हम्म.
आपण हे आता पहिलं तुम्हाला म्हणलं मी सरीत लावलं होतं, ते आपण पूर्णपणे अशी हो तयार केला आहे त्याला.
हा, बेड तयार केले.
ते पॉवर टिलर असेल, हे असं लेबर असेल, खत असेल, औषध असेल, असं एक 50,000पर्यंत आपला खर्च झालेला आहे आता.
हम्म हम्म. एकरी.
हा, एकरी.
बरं, आणि शेवट संपेपर्यंत किती खर्च होतो साधारण?
आता इथून कसं आहे, वातावरण जर तुम्हाला क्लिअर म्हणजे मोकळं सापडलं तर स्प्रे वगैरे कमी राहतात.
हम्म हम्म.
मग वातावरण जर असं थोडं पाऊस वगैरे झाला, गाचाळ राहिलं वातावरण, तर स्प्रे वाढणार, त्यात मग ते पुढचं वातावरणावर बी डिपेंड आहे खर्च आणि लेबर.
हम्म हम्म.
बाकी असं विशेष असा काय एवढा खर्च नाही आला.
बरोबर.
हां, आणि हे असं पीक आहे की चलत चलत येणार, कुठलाही शेतकरी करू शकतो.
बरोबर आहे.
हां, झेंडू हे असं पीक आहे.
हम्म हम्म. आता ही जी लागवड करता तुम्ही मल्चिंग वर वगैरे केली नव्हती ना?
हां, मल्चिंग नाही केलं आपण, सरीतच लावलेलं आहे आणि नंतर आपण बेड बनवलेला आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
हां,
ओके, तर धन्यवाद, तुम्ही तुमचा एवढा मौल्यवान वेळ आणि माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ, आजची माहिती आपला इथं संपत आहे. जर माझे काही चुकून प्रश्न राहिले असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुन्हा एकदा नवीन माहिती, नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
धन्यवाद.